अकरा बारा पंधरा लई नका दमू थंडी गाऱ्याचं. पंधरा सोळा सतरा वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस. चला भाई शेठ. चौतीस पस्तीस पस्तीस झाले भाऊ. छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस तीन ठिकाणी शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास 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 बोलत पडला पन्नास पन्नास या काठीवर एक दहा रुपये अकरा बारा चौदा रुपये किलो चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस शिल्लक राहू दे. बावीस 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 तेवीस त्यांच्यावर गॅरंटी नेट व्हायची कधी.
मांडा पंचवीस मांडा, पंचवीस मांडा, पंचवीस मांडा.
तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस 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 तीस तीस रुपये मांडा.
पुरे करा, पुरे करा, पुरे करा. एक मांडा.
एक दहा रुपये कारले वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस पिशव्या तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न साठ साठ रुपये कारले साठ एकसष्ट पिशवी फक्त एकसष्ट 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 पासष्ट त्रेसष्ट पासष्ट पासष्ट रुपये पासष्ट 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 मांडा भगवान कॅरेट बोला
बावन्न करा, छप्पन, एकसष्ट करा, एकसष्ट. द्या तेवढं, चला. मोजून घ्या.
बोला पन्नास पन्नास साठ साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट पासष्ट सहासष्ट सहासष्ट रुपये कारले सहासष्ट सत्तर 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 एकाहत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर रुपये राजू मांडा.
बोलत जा, बोलत जा लिलाव.
असं मागून ठोका द्यायला कधी.
हा बोला वीस रुपये दोडके का वीस एकवीस बावीस पंचवीस तीस पन्नास साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी, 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 एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी रुपये मांडा मॅडम. हा रुपयाला वेळा शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे, पाचशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, हजार, हजार. किती वेळे होईल?
मोजेल नाही.
हजार, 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 हजार. हॉटेलला वाडा बाय बाय करा. फ्लावर बोला. तेरा, चौदा, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. दमनी होऊन रे नन्या कानात सांग. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस. जेण्याचे पस्तीस घ्या. पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, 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 पन्नास, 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 पन्नास.
शेहेचाळीस करा. ते पण
बोलायच कोणला? पन्नास, पन्नास, पन्नास. कमळ ह्यो सगळा माल झाल्यावर भेंड्या होत्या ना, अजून भेंड्याच्या तीन जणांचे.
सागरा.
पाच रुपये, सहा रुपये काकडी, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा नका काय तरी सोळा रुपये रविवार, सोळा रुपये. बाकी सगळे मेले. रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये काकडी, वीस रुपये, वीस रुपये. अरे एवढ्याच काकड्या आहे वीस बाजारात. पुढं वाडी.
कारलं कोणी ते
वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये. आहेत आहेत गाडा काहीत ना अजून.
पिवळी पडत.
तुम्ही काय म्हणले गेले आहेत का?
नाही नाही, हाय हाय. हा, गावाला जायचं होतं.
एक आहेत ना गावात ते. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, दोन, चार, पाच मांडा सर.
येऊ दे ना.
तर घे, नाही तर घेऊ नको, काही गरज नाही आम्हाला तशी. आहे तीनशे रुपये आवर काय माग आल्यावर माग नाही घेत आम्ही.
आधी त्यांचं टिपलंय.
पाचशे टोनी मला नाही जमत. सहाशे रुपये, सव्वा सहा, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे, हजार रुपये, एक हजार रुपये इकडे, एक हजार पंचवीस, पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा, तेराशे रुपये सारी घे, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, पंधराशे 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 रुपये, सव्वा पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये शेकडा, सव्वा पंधराशे रुपये शेकडा, सोळाशे रुपये शेकडा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
दिलते का? खाल्लं. तिकडे जाऊन रोडला.
धरली का?
सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये राजू बनसोडे एक माल राजू बनसोडे एक माल केदार मामा दोन माल केदार मामा दोन माल एक भैया सोनई माल तीन यांना मांड कमल मास्के एक कमल मास्के तीन माल एक आगळे एक मान ते दोनशे रुपये शेकडा दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे अडीचशे रुपये अडीचशे रुपये शेकडा चारशे रुपये शेकडा गडात हे गडात पाचशे रुपये शेकडा सहाशे रुपये सातशे रुपये सव्वा सातशे रुपये आठशे रुपये सव्वा आठशे रुपये साडेआठशे नऊशे एक हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अकराशे रुपये शेकडा बाराशे रुपये शेकडा सव्वा बाराशे रुपये सव्वा बारा तेराशे तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे माल भारी तेराशे रुपये रवी तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये केदार मामा मान्य दोन केदार दोन का केदार एक गडाक एक गडाक एक राजू बनसोडे शेवट हमें अर्धे गट करडी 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 वीस तीस रुपये किलो करडी पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये मांडरे डाले अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे रुपये शेकडा पाचशे सहाशे रुपये ए अडकर सहाशे रुपये साडेसहा सातशे रुपये साडेसातशे रुपये आठशे रुपये साडेआठशे रुपये नऊशे रुपये नऊ एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये भराटे बाई मांडरे तीस रुपये चाळीस रुपये किलो आंबट पन्नास पन्नास रुपये किलो एकावन्न
तीन मान मान तीन मान तीन मान मान तीनशे कर
बावन्न
बावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न रुपये केदार मामा मांड आंबट वीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो छत्तीस रुपये सदतीस अडतीस चाळीस रुपये चाळीस रुपये किलो चाळीस रुपये चाळीस रुपये नागदेबाई मांडरे पस्तीस रुपये छत्तीस रुपये किलो छत्तीस रुपये छत्तीस सदोतीस चाळीस रुपये मांडरे एक हजार रुपये अकराशे रुपये बाराशे रुपये शे रुपये तेराशे रुपये ते जोड्या किती आहेत? छत्तीस आहेत बाजूला सरका आता. ते तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेरा चौदाशे रुपये चौदा साडे चौदा छत्तीस छत्तीस चौदाशे रुपये चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे पंधराशे पंधराशे रुपये भेळा बघन मग घे जा जाय तसं नको घेऊ. पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे बोलायचं तुला न- झालेली आहे, धरू नका. झालेली आहे, धरू नका. पंधराशे रुपये रुपये पंधराशे रुपये. बोलायचं का तुला? पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
सोडून.
अटकरी एक मा तीनशे, पाचशे, सातशे, आठशे, हजार, अकराशे, बारा, तेरा, चौदा, पंधराशे, पंधराशे रुपये, पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये. दोन मांढरे राजू बनसुडे.
चाळीस चाळीस आणि ते अडतीस आहेत.
चौदा, पंधरा, दोन ठिकाणी, दोन ठिकाणी. साडे पं साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे मांढरे याला. गाजर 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 दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा केदार पंधरा रुपये. गावरान खाजाचा जर घाबरेट खाऊ नका आता. हा गावरान येते. दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा, तेरा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो गाजर, पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये मांडरी केदार मामा. शंभर रुपये, दीडशे रुपयाला वांग, दीडशे रुपयाला वांग, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपयाला वांग, अडीचशे रुपयाला वांग, पाचशे रुपयाला वांग, सहाशे, सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे, पावणे आठशे, पावणे आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे दहा, पंधरा रुपये, वीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, नऊशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ, नऊशे साठ रुपये, पासष्ट, सत्तर, कमी आहे का?
दोनशे करा.
नऊ सत्तर रुपये, नऊशे सत्तर, एक हजार रुपयाला वांग, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये. सागर एक मान बारा रुपये, सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपये, सव्वा सात, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये. बोलायचं का? बोलायचं का? आठ, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये. जाऊन देऊ का? साडेआठशे रुपये. हा, पावणे नऊशे रुपये, पावणे नऊशे रुपये, पावणे नऊशे रुपये, पावणे नऊशे. हे वांग पावणे नऊशे रुपये, पावणे नऊशे रुपये, पावणे नऊशे रुपये. मांडरे नाव सांगा. तीनशे रुपये, सव्वा चारशे रुपये, सव्वा साडेचारशे रुपये, पावणे पाचशे, पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पाचशे साठ रुपये, पाचशे साठ रुपये.
मांडा साडेचारशे रुपये. मांडा साडेपाचशे रुपये. एक एक मांडा, एक एक.
एक एक नाही, पाचशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पाचशे ऐंशी रुपये, पाचशे ऐंशी रुपये, पाचशे ऐंशी रुपये केदार मांडी भाऊला एक माल तीस रुपयाला वांगा, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास, शंभर रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे पाच, दहा, एकशे दहा, पंधरा, एकशे वीस, एकशे वीस, पंचवीस, तीस, एकशे तीस रुपये, पस्तीस, एकशे चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये मान भाऊला. घेवडा घेवडा ए घेवडा घेवडा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. बोलायचं का? चाळीस रुपये इकडे, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, घेवडा घेवडा बेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये. बोलायचं कोणाला? पन्नास रुपये मांडरी केदार
पन्नास रुपये का
किलो.
एकोणपन्नास, बाकीच्या पंचेचाळीस पंचेचाळीस.
एकात पन्नास, बाकीच्या पंचेचाळीस. दोनशे रुपये शेकडा.
पहिल्या याच्यात एकोणपन्नास आहेत.
दोनशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, बाराशे अटकार, बाराशे रुपये अटकार. कुठे गेला? बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे, सव्वा तेराशे, सव्वा तेराशे, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये इकडे, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये भैयाला मांडरे एक भाई एक राज. चला वांगे वांगे, चला वांगे घेणार. रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपयाला वांग, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपयाला वांग, साडेसातशे रुपये, पावणे आठशे रुपये, पावणे आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपयाला वांग, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, नऊशे दहा, पंधरा, नऊशे पंधरा, वीस, नऊशे वीस रुपयाला वांग, नऊशे वीस बोलायचं घाटकर, नऊशे वीस रुपये, नऊशे तीस रुपये, नऊशे चाळीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ रुपयाला वांग. उगतय उगतय, नऊशे साठ रुपयाला वांग, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ मान रे. हा भैया घोडेगाव, भैया मान घोडेगाव. सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे दहा रुपये, वीस रुपये, आठशे तीस रुपये, चाळीस रुपये, आठशे पन्नास रुपये, साठ रुपये, आठशे साठ रुपये. बोलायचं का? आठशे साठ रुपये मान रे. ठीक आहे.
साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये मांडरे.
शंभर रुपये डिके.
बारा रुपये किलो, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा रुपये, सोळा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो लिंबू, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये मांडरे.
एक भेंडी आहे तेवढी बरोबर दिला.
पन्नास मांडा.
हा भेंडी.
पचास.
बोला चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये,
साठ रुपये, पासष्ट, ऐंशी रुपये.
बरोबर बरोबर बरोबर.
हा भेंडी बोला साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, तीन पिशे सत्तर रुपये, सत्तर रुपये,
पाच वार घ्या, ऐंशी रुपये,
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. झोप झाली का?
घ्यायचे ना.
करशील. हा, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. गुलाब भाऊराव माळीन. बोला वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, साठ रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, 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 सत्तर कोणाचे? सत्तर, सत्तर, सत्तर दोन ठिकाणी जा दोन राठोडबाई. एकाहत्तर, बहात्तर, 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 बहात्तर जाधव जाऊ द्या.
एक भाऊमाळी, एक पन्नास, पंचावन्न, साठ रुपये किलो, पासष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये किलो. बोलत कोणला? पासष्ट रुपये. तुमचे नाही कोणाचे? पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर. बोलत तुला सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये. एक पोपट मान, एक आकडे बाई मान. कारले बोला दहा रुपये किलो, दहा रुपये किलो कारले, दहा रुपये किलो कारले, दहा रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो कारले, दहा रुपये किलो. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये किलो कारले, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, पन्नास रुपये किलो, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये किलो, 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 साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट.
पन्नास करा,
एक टाके मान, एक आटकर मान. चला एक राहील, एक कोणाला मानायचं?
ठेवते की एक पंधरा रुपये किलो, शंभर रुपये. बोलायचं कोणला? शंभर, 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 दीडशे, दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे. करडी गेली बरं की एक एक करडी गेली.
या भावात नाही चालत.
पस्तीस क्लिप केली, सगळ्यांनी तुम्हाला दिली. सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे मान पोपट. किती मार्गे?
एक माल मांड, एक माल मांडायचं आहे.
दोन मानवाला. शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये. ए, सव्वा आठशे मांडे, सव्वा आठशे मांडे, सव्वा आठशे मांडले बरं का. साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, सव्वा चारशे. पोपटला मान. कोथंबीर बोला, कोथंबीर बोला. ए, सव्वा आठशे आलं.